या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. शेजार धर्म आणि मैत्री या नात्याला काळीमा फासणारी एक घटना समोर येते. शेजार धर्म असो किंवा मग मैत्री, यावर आपण इतका विश्वास ठेवतो की अख्खं घरच आपण कधी कधी शेजाऱ्यांच्या ताब्यात अगदी निर्धास्तपणे सोपवून बाहेर जातो. पण इथेच कधी कधी मैत्रीमध्ये गद्दारी झाली तर मात्र मोठी पंचायत होते. इथेच मुंबईच्या कामोठ्यामध्ये अशीच एक घटना नवी मुंबईच्या कामोठ्यामध्ये घडलेली आहे. धक्कादायक घटना घडली आहे. शेजाऱ्यांकडे चावी दिल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. जवळपास 28 लाखांचे दागिने सख्खी शेजारीण आहे तिने पळवून नेलेले आहेत. यामध्ये सोन्या चांदीचे दागिने आणि पैसे हे पाहून शेजारणीच्या मनात हाव निर्माण झाली आणि बाजारात गेलेली जी महिला आहे तिने आपल्या या मैत्रिणीकडे, शेजारणीकडे चावी दिली होती. मात्र तिने घरातलेच सगळे दागिने जे आहेत ते चोरले. मोनिका दिघे हिनं मैत्रीण सविताच्या घरातूनच चावीचा उपयोग करून हे दागिने चोरलेले आहेत. नवी मुंबईच्या कामोठे इथल्या उच्चभ्रू प्रतीक जेम्स वसाहतीमधली ही घटना आहे. त्यामुळे या घटनेने एकच खळबळ माजले. आरोपी मोनिका दिघे आणि सविता या दोघी मैत्रिणी आहेत. 25 नोव्हेंबरला भाजी आणण्यासाठी जाताना सवितानं घराची चावी मोनिकाकडे दिली होती. सोसायटीचे चेअरमन असलेल्या मोनिकानं सीसीटीव्ही मध्ये तांत्रिक बदल केले आणि त्यानंतर सविताच्या घरातून तब्बल 28 लाखांचे सोन्याचे दागिने लंपास करून पुन्हा कुलूप लावलं. दागिने नाहीसे झाल्याचं लक्षात येताच सविताच्या पायाखालची जमीनच हादरली आणि तिनं तात्काळ पोलीस ठाणं गाठलं. पोलिसांच्या चौकशीमध्ये मोनिकानं उडवाउडवीची उत्तर सुरुवातीला दिली. मात्र सीसीटीव्हीच्या डीव्हीआरची छेडछाड झाल्याचं सांगण्यात आलं आणि त्यानंतर मोनिकाचं बिंग फुटलं आणि सगळा प्रकार पुढे आलेला आहे.
विश्लेषण तसेच प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे या गुन्ह्याची आपण उकल केलेली आहे. यामध्ये त्यांच्या घराच्या समोर राहणारी जी महिला आहे, तर ती यामध्ये आरोपी म्हणून निष्पन्न झालेली आहे आणि त्या महिलेला आपण 27/11/25 रोजी अटक केलेली होती. यामध्ये माननीय न्यायालयाने 2/12/25 पर्यंत आपल्याला पोलीस कस्टडी दिलेली होती. सदर महिलेकडून सदर जी आरोपी महिला आहे, तर तिने जे चोरलेले जवळपास 22.35 तोळ्याचे दागिने आहेत, 100% मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे.
कोल्हापुरामध्ये भरलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये फ्री स्टाईल हाणामारी पाहायला मिळालेली आहे. तरुणांमध्ये किरकोळ वाद झाला, वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं आणि याचाच राग धरून एकमेकांना इथे मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आली. त्यामुळे प्रदर्शनासाठी आलेल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. या हाणामारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सुद्धा तुफान व्हायरल होतोय. किरकोळ बाचाबाचीचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं आणि राग अगदी मोठा विकोपाला गेला आणि ते जोरदार मारहाण झाली. अचानक झालेल्या या मारहाणीमुळे शेतकऱ्यांसाठी आयोजित केलेल्या या कृषी प्रदर्शन कार्यक्रमाला सुद्धा एक प्रकारे गालबोट लागल्याची प्रतिक्रिया आता उमटत आहे. इंडिगो विमान सेवेमुळे सध्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. इंडिगोच्या विमान सेवेमध्ये टप्प्याटप्प्यानं इथं सुधारणा होतीये, मात्र इंडिगो पुढे बॅगा परत करण्याचं सुद्धा मोठं आव्हान आता उभं ठाकलेलं आहे. दिल्ली विमानतळावर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात प्रवाशांच्या बॅगांचा अक्षरशः खच पाहायला मिळतोय. इथे या प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे, मात्र कंपनी समोर हे नवं आव्हान उभं ठाकलेलं आहे. प्रवाशांच्या बॅगा परत करण्यासाठी दिल्ली विमानतळावर मोठ्या प्रमाणात इथे वर्दळ पाहायला मिळते. मोठ्या संख्येने इथं बॅगांचा अक्षरशः खच पाहायला मिळतोय. विमानानं प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांना सध्या विविध समस्यांचा सामना तर करावा लागतोच आहे, तसंच आता याचा फायदा घेऊन प्रायव्हेट बसेस यांनी सुद्धा भरमसाठ तिकीट दरात वाढ केलेली आहे. आणि त्यातच आता आपल्या सामानाविषयी सुद्धा विमानानं प्रवास करणाऱ्या या प्रवाशांना चिंता करावी लागते. त्यामुळे लवकरात लवकर विमान सेवा सुरळीत व्हावी यासाठी आता प्रवासी आग्रही आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. वांगणी आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेसाठी आशेचा किरण असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रातून एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. आजारी असलेल्या एका गरोदर मातेला रुग्णालयातून देण्यात आलेल्या गोळ्यांवर काळे डाग आणि बुरशी असल्याचा संतापजनक प्रकार समोर आलेला आहे. महिलेच्या सतर्कतेमुळे इथे मोठा अनर्थ टळला, तर संबंधित दोषींवर कठोर कारवाईची मागणी सध्या होते. गरोदर असलेल्या मातेला ताप, उलटी आणि चक्कर येत असल्यानं ही महिला वांगणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आली. यावेळेस तेथील डॉक्टरांनी तिला तपासलं आणि गोळ्या दिल्या. मात्र घरी आल्यानंतर जेव्हा गोळ्या उघडून पाहिल्या तर त्यावर अक्षरशः बुरशी आली होती. हे आल्यानंतर पाहिल्यानंतर महिलेनं तात्काळ सतर्कता दाखवत ते औषध घेणं टाळलं आणि दुसऱ्याच दिवशी ती लगेचच पुन्हा या गोळ्या परत करण्यासाठी गेली. तसंच या गोळ्यांची अंतिम तारीख सुद्धा संपली होती, ही माहिती सुद्धा तिच्या निदर्शनास आली. या संपूर्ण प्रकरणाची आता चौकशी होणं आवश्यक आहे असं म्हटलं जात आहे.
सोयाबीनच्या कमतरतेमुळे, रिपीट आहे, सोयाबीनच्या कमतरतेमुळे आता दक्षिण आफ्रिकेतून मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन आयात केलं जाणार आहे असं म्हटलं जात आहे. लातूरच्या बाजारपेठेत सोयाबीन आयातीचा पहिला सौदा सुद्धा पूर्ण झाला. 1 लाख टन सोयाबीन आयातीचा सौदा पूर्ण झालेला आहे आणि या सोयाबीनला हमीभाव मिळणं धूसर दिसत असल्यानं शेतकरी आता संकटात सापडलाय. परिणामी प्रति क्विंटल 4870 रुपयांनी आयात मिळेल असा दावा व्यापारी करतायत. त्यामुळे या हंगामामध्ये बाजारपेठेत सोयाबीनला जाहीर करण्यात आलेला 5328 रुपये हमीभाव मिळणं आता अवघड असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. मराठवाड्यातील लातूर, धाराशिव जिल्ह्यामध्ये अगदी अधिक सोयाबीन प्रक्रिया उद्योग सुरू आहेत आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीन कमी पडू नये म्हणून लातूरच्या बाजारपेठेत पहिला आयात सौदा पूर्ण केल्याचं व्यापारी सांगतायत.
या बाबतीमध्ये विधानसभेमध्ये देखील चर्चा जर होणार असेल तर चर्चा करू. शेवटी सोयाबीनचा शेतकरी देखील महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि आमच्या सरकारच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. सोयाबीनच्या शेतकऱ्यावर देखील अन्याय होणार नाही, त्याचं कुठं नुकसान होणार नाही. आम्ही.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.